राज्यातील सर्व शाळांतील शिक्षकांसाठी ड्रेस कोड लागू करण्याचे निर्देश शालेय शिक्षण विभागाने दिले आहेत. महिला शिक्षकांनी साडी, चुडीदार, सलवार, कुर्ता, दुपट्टा अशा पद्धतीने, तर पुरुष शिक्षकांनी शर्ट, ट्राउझर, शर्ट इन करून पेहराव करावा. शिक्षकांनी गडद रंगाचे, चित्रविचित्र नक्षीकाम आणि चित्रे असलेले कपडे परिधान करू नयेत. तसेच शिक्षकांनी शाळेत जीन्स, टी-शर्ट परिधान करू नये. अध्यापनाचे काम करताना पेहराव शाळेला आणि पदाला अनुरूप ठरेल याची सर्वतोपरी काळजी घेण्याच्या सूचनाही करण्यात आल्या आहेत.